एक पण नाही मासं चढणार वर. पाईप मोठे टाकायला पाहिजे होती रे माया.
बारीक बारीक फोन बिन लावला तर दिला कोयनेवर.
नमस्कार, कोकणकर कातकरमध्ये आपलं मनापूर्वक स्वागत. होळीला आम्ही बाण घातला होता. आता एकदम मस्त मस्त झाला आहे बाण. होळीसाठी आम्ही 12 गावचे येणार होते लोक आपले, तेव्हा बाण घातला होता. आता एकदम आहे, पण पावसामध्ये काय याची गॅरंटी नाही. चांगला झाला पण. इकडे खडी, इकडे खडी. आता मग कुर्ले वगैरे नाही चढणार, काय मासे पण जाणार नाही रे.
वर आता मातो आता या ह्याच्यात त्यांना रस्तो भेटलो तर.
पाईप पण छोटे छोटे पडले रे माया. हा.
तिथं बी होतो, तिथं बी होतो. हे दोनच आहेत ना?
हा.
चार पाच हवे होते.
नाही नाही, पण भाळाला तर बेकार येतो ना रे हाऊर इलो तर.
आता हवूर तुझो मारला ना तर मला त्या कोपऱ्यात फोडला तर.
हा.
होय हो.
मग हो बघ, कुत्रा नाही काय?
फणस.
मरण तिथं काढू नको.
नको तिथं खाऊ तुला.
नको होती.
अक्षय धामणकर टाइमपास करत आहे मोबाईलमध्ये.
कोण काढत नाही. मामा बोल.
रातांबे आले नाही या वर्षी? रातांबे आले नाही. सगळी फॅमिली भेटली आहे यावर्षी. धमाल करतो आम्ही लग्नामध्ये. आमच्या पुतण्याचं लग्न होतं, त्याच्यामुळे आमची धमाल चालली आहे. सगळे बिझी. आता मी काल जेवण वगैरे झालं, लग्न झाले.
ए बाबू, पाणी येतं.
आता एक बागेत फेरफटका मारून येत आहो.
पाणी येतं हात. मोबाईल घे.
बंद कर ठेव ना खिशात.
कोयती नाही आणलं आपण.
पडला तर लाल झाली ना.
कोयती हॅलो कोयती.
दे दे चपात्या.
पाणी आहे वर परत येत. हा.
हा, मशीन बंद आहे.
मी चपात्या आता भरवते भात तुला आल्या.
झाडांका पाणी नाही.
फार भात.
हाय.
चपात्या मग नंतर आपण संध्याकाळी खायची.
तू बनव.
हा, मी बनव. याला नको, तो चालतो करू दे.
ते कप्पा चलो.
पप्या.
हा.
तुका किती
मी उद्या उद्या
फोटो काढी जा.
नक्की.
उद्या चाललोय मी.
मग तुम्हाला परवा फोन.
अगं खरंच उद्या चाललोय. उद्या मुंबई.
सीतेबाईचे काजू घ्या. <laughs> सीतेबाई बोलेल, रजू काजू कशाला नेले स्वप्नात येऊन. काजू भर नको रे बाबू.
कोण नाही आता नेट रे.
ए नको हात लावू.
गो अरे
हा
आई नको हात लावू.
कुठून घेते ते
घे घे घे, काय नाही सीतेबाई नाही काय बोलणार.
हा अरे आता कोण नाही गेला.
सीतेबाई काय नाही बोलणार.
तिथे बाय आमका काय नाही करणार.
हे बघा सीतेबाईचे काजू घेते,
बसलेली आहे बघता बघ तिथे बाई तुका.
तिकडे घे बाय, टप धर, टप धर, टप धर तिकडे कोण.
यूट्यूबला टाकणार आहे मी. हां आम्ही सीतेबाई काजू देतो म्हणायचा.
वर बसलेली आहे तिथे बाई बघता बघ तुका.
सीतेबाई बघता घे वरून.
बघू दे आम्हाला काय नाही बोलणार कोण.
नाही नाही काय नाही तिथे बाय.
ती बघ आई किती पडले ते बघ.
काय वर तो नको. हा वैसे बाबू तू नको तिथे बाय आमका काय नाही ना.
हे पिल्लू तू नको जाऊ.
तिची बहीणच आहे ना ती.
नाही मावळण ही आहे तिची आईची मावळण आहे.
बाट
ए पाणी फेकून काय देते त्याच्यामध्ये?
पागल हात तो धुवायला.
नाश करू नको पाणी प्यायचं तर हात धुवायला तिकडे जा.
अरे आहे आपल्याकडे. थांब ना पहिले
काळू बाबा
मावशी
ए हात धोक पाणी आहे तिकडं. काय
मग
थंड पाणी तुझ्या पप्पाने तरी केलं का रे?
नेल्यान पुण्यान दोन तीन
दे इकडे मला ते प्यायला.
पुणे नेल्यान पुंजून
कुणी खोल ना ते.
आणूक नाही म्हणून मला दे तुला दे.
काय हे नाही हे किती घेतले.
अरे खोल बोललो मी पाणी
मामा वरचे खेळ असतो मी दोघं.
मी काय केलं रे?
खोल.
हे हे कुठे खाऊ ठेव आता एखादा या मोठ्या
तेव्हा वरती पिकलेले पण
पिकले
खाली
हा डायरेक्ट पुढे खाली यायचा. ए दादा तुम्ही इथे थांबा. कोण पाय लावल्याशिवाय खाली यायचं येताना.
सावकाश काढा.
आरामशीर ललू बो आता आंबो ह्या कर ना.
ये धतर धतर
सावळेक बस.
जा बाबा देत ते घे.
आई कशा वर येत या
आई ते दीदी
थांब घेता.
काढते. आई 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 हे बघ तिकडे पिकलेले आहे.
हो गाडी आहे रे त्यात आहे.
चढावर चढा चढा.
तो दुसरं टोप घे बाय. हय वत आणि सावळेक बस.
दुसरं किती नको. उई, आराम.
मम्मी बाय तू बाबू होय राव.
तो पडले मग.
नाही नाही अगं तो बरोबर नाही आहे मग तो ठेवून देतो, असाच खाता येईल.
ए
चांगला आहे तो,
हो हा इकडं हय तो टप हय वतून बस आणि बाबू घेऊन बस.
आमच्या इथं आपलं काय तू पण बरी येऊ नको सावलीत वर.
कशावर येतं मरणाचं
चांगला आहे तो आंबा.
हे कुठून ठेव
हम सावलीत बसतो.
जा चल बाय आंबो सावळे
वर बसतो सोना.
पप्पाच्या पाटण्या घ्या आणि देत ठेव बाय कुठून ठेवूया.
गेलो. ए धामणकर बंधू, धामणकर बंधू कातकर, धामणकर बंधू कातकर.
कोण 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 एक तुम्ही तिघे आहे, एकटा आहे? Out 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 आहे.
मी चान्स दिलेला तुला.
इकडे इकडे बघा, इकडे बघा. हा, एक नंबर, एक नंबर. नाही, व्हॉट्स याला यूट्यूबला.
बॉलिंग बॉलिंग
ए, नो बॉल, नो बॉल.
I जाऊ काय टाकलं बघ. कॅच
फुलटॉस देशील, फुलटॉस देशील तर मारायलाच ना.
फिरला.
इथे बॉलर चेंज झालेत.
अरे कंपाऊंड आहे त्याला.
इथे भांडणं चालू आहेत.
मी टाकतोय.
दे मी टाकतो.
मी टाकतोय.
दे मी टाकतो.
ओ, धक्का दिले तिथे पडत.
हेच बॉल दे बॉल. आपताय नाही ना. फुलटॉस टाकू नको बाहेर. बस स्पिन कर, बस बॉल होईल बघ, बॉल.
हा बघ, फुलटॉस टाकला परत. दे आता. बघ,
परत फुलटॉस दिला. होय.
तुला मारायचंच आहे.
आईच्या गाडी फोड ना.
म्हणजे थोडीशी काचा बिचा गाडी.
त्याचीच गाडी त्याची फुटली तर फुटली तर आहे ना.
गाडीला लागला ना मित्या त्याचा पत्रिका तुला.
हे बघ, ड्रायव्हर इकडेच बस.
मारूचो.
कोण जास्त झाला पहिला तर आउट होतो.
तर पहिल्या बॉलवर जायचा. आताही चांगला खेळतोय. ए चप.
तो बघ पोचवला आणि गेलो. सीमारेखे पार जा बॉल बघ.
कोण गेलं कुठे पण?
ते बघ, तो समोर आहे बघ.
ए, तिथं थांबा एका एकाला.
उद्या कधी जाणार?
उतर खाली अभि, उतर खाली.
खाली उतार कशी अवघ तोल बी जाईत नाही.
पाया तुझे हिरत त्याची
पुढे येत रे पटकन. पडल तो. त्याचं पण लक्ष नसतं त्याच्याकडे.
आमची चिल्ड्रन गँग.
हम्म.
आर हाय कर, हाय कर, हाय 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 कर, हाय कर,
आणा त्याला, आणा खाली. अरे पडल तिकडे. तो बघ. उतार चढताना चढ, पडताना खाली येत.
हाय कर, हाय अभि, हाय हाय कर, हाय हाय कर अभि, हाय कर.
बाबा खाता तो
<laughs>
पाया पुढं.
हाय कर, हाय हाय हाय. पाठी जा, पाठी जा. त्याची इच्छा होत नाही आहे. बाबा, बाबा काय करतात?
तो असं करतो.
हाय.
तो आणखी त्याच्या.
बाबा काय करतात? आजोबा काय करतात बघता? ते बघ, ते बघ.
त्याका पित्ता नका हेच बस. तुझं फोटो काढ.
<laughs> आंबट आंबट आंबट. कसं लागतं आंबट?
आंबट झालेला दही.
तोंड तिकडे बघ.
दही आंबट झालेला ना.
कसं लागतं मम्मी, कसं लागतं?
औरा बा औरा.
हे तू माचीचे काढा असं संपू नको.
नवळ येतात.
तीनच झाले.
मग दे इकडे.
मग लागायला पाहिजे. अरे आता कागद नाही हं.
हा? कागद कशा हो? बायचा काय पडलं?
चला समुद्रावरती चाललो आता. समुद्रावरती पिओक पोर राहिलं.
नंतर काय पडलं हो?
कोणाचा?
हा?
समुद्रावरती चालले पिओक.
आता सगळं
माड होते मस्त धरले आहेत नारळ. अरे पोरं कुठे गेली आज? तर पोरं तर खेळायला जायचे. चल.
सामान भरूचा.
कसला?
ह्याचा. माझी गाडी ही आहे ना तिच्या ते चटई
काय? हा हात हाय हाय.
काढून हे सामान
काय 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 करू सांग? कधी नेणार आहे? कधी नेणार आहे? ए चल मया. चला इथली
चमच्यान कशी परत आता थोडा घ्या तो.
माझ्या आईने
चिमटो. चिमट्याने करा.
मच्छी फ्राय. शिंकू नको, शिंकू नको, मच्छीच जाईल. बनवणारी सगळ्यांची जाडू आत्या. इकडे बघ, इकडे बघ. उद्या तूच टीव्हीत बघशील. कोणी बनवलं? तू? तू बनवलं? आणि त्याने नवाळे
काय नाही.
म्हणून धर या कोण
तुम्ही इकडे.
ए ती नको जाऊ, सुरी घे.
किती आहे ते?
काय माहिती.
नलू.
हे बाय, अरे पहिले हे होते ना.
थांब बाहेर उठ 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 करून घेतात.
दुसरी आली.
दुसरी नाही अशी करायची, सुरी आणि चांगली.
ते परतलं.
भाकरीची रेसिपी. थांब, मध्ये मध्ये.
मग काढ काय.
किती लोकांचा बनवते? किती लोकांचा बनवते?
ए भाकरी बघ माझी.
ए माधुरी Nitin katkar किती लोकांचा बनवते? हा, किती लोकांचा बनवते?
आता मोजतेच आहे मी. मी मोजते.
हा मिरचा.
किती? 1, 2, 3, 4.
13-14 लोकांमध्ये होईल.
काय 13 14?
हो मेल.
पडला.
शी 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 शी, घाणेरडी.
काय 13 14?
माणसा चपाती माल्यावर टाक पावशी.
नको, उद्या जाऊ म्हणून सांगत होते त्यांका.
कोणाशी बोलते?
आई आई.
मला घोव्याशी बोलते.
ए, तू कधी आता पप्प्या?
उद्या.
पप्प्या म्हणतो मी उद्या येते म्हणून.
चायनीज खाऊक पैसे देते ना? चायनीज खाऊक
हट. त्यांना.
चटई तुका देतोय आता, मी काढतोय, मी गेलेलोच नाही.
उद्या जाते म्हणतो पप्प्या.
थंडावा हा बघ, तिकडे नेऊन टाक.
सकाळी जातो की दुपारी जातो माहिती नाही. कधी जातो रे उद्या सकाळी?
काय बनवताय?
भाकरी.
उद्या यूट्यूबला बघा तुम्ही.
युट्यूबला मोठे मोन्याने काय टाकतात सर, हे पण सांगा ना.
नाही, मी तेच आता आमच्या दोन्ही वहिनी काय भाकऱ्या, चपात्या, भाकऱ्या भाजतात. चपात्या की भाकऱ्या आहेत? आणि आमची आईच तिथं बसली आहे सुपारी सुपारी खात.
कोळ्याचं बाजार.
नीट नीट काय ते निश्चित. आणि काजू, काजू हे एक नंबर दिसत नाही की नीट.
अरे, ते मी पाठीत केले होतं, ते हे झालं म्हणून सांगत होते.
कुठं यावा?
अरे,
असं वाटतं झेलमध्ये तुम्ही.
काय म्हणतो?
अगे थैली नाही लावच्या हाता का?
थैली लावला की झीक नाही लागत हो.
नाही.
तुम्ही राहणार.
लावून कोक आहे.
नाही येत, असेच फिरून येता वैतागाला.
मग हा
अगे फिरून येता खेजात नाही मी नाही.
या गाव ग काय गरज.
आता उद्या जायचं. आता काय जास्त काय मी देऊ नको, बाकी त्यांच्याकडनं घेऊन ये.
बारा.
हा, अक्षयनेच घेतलाय तो.
त्याचा पण मीच घेतलाय. कुठून जायचंय?
फोटो पण बघ ना.
कुठून?
ते सांग ना तसं. कट.
गाडी लावायचा.
सावली लावू ना पुढे गाडी.
Paytm पर।
चल अंड्या, राहू दे इथंच. विजयदुर्ग समोर दिसतोय.
दिसत नाही.
कुठे अंड्या? आम्ही आलोय दांडे बीचला. दांडे बीच इतका एवढा सुंदर आहे, संध्याकाळी खूप गर्दी असते इथं. बघाच तुम्ही. अंड्या, कसं वाटतं कोकणात येऊन तुका?
मी कोकणातलाच आहे.
तू कोकणात, अरे माहीत आहे तू कोकणातला आहे, पण तू इथला नाही ना?
खूप छान वाटत. एकच झालं ना शेवटी ते.
नाही नाही नाही, असं नाही.
रत्नागिरीतच आहे ना तू?
ए कोल्हापूर मिस्टर.
जे कोल्हापूरचे त्यांना विचार.
कोल्हापूर चॅनल. हो, कोल्हापूर चॅनल.
यार तो बॉस, आम्ही तुमच्या टॉप वर आहे.
अरे तुम्ही टॉपवर आहे ना, म्हणून वरच आहे कोकणात. हे झाडं, अक्षय, आपण आलो तेव्हा झाडं नाही होती ना? क्रिकेट खेळत होतो बघ.
हा, नव्हती आणि प्लेन होतोय.
पूर्ण प्लेन होतं, खेळायचो आम्ही तेव्हा इथं.
बाईक कोणाला?
असं नको करू, असं कर. अच्छा, असं कर. असं नको करू, असं करतोय. ते बघ, ते बघ, ते बघ, काय समुद्र बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ.
पडेल खडकावर.
हे बघ. अरे अरे अरे. हे हे आ आ.
सिंगल फोटो काढायचे.
<laughs> नाही, काढतोय काढतोय.
काढला का?
थांबाले. देवघळी बीच. खूप पब्लिक आहे आज, खूप म्हणजे खूप पब्लिक आहे देवघाली बीचला. तुम्ही बघू शकता, भरपूर पब्लिक आलेली आहे. जरा मे महिन्याच्या सुट्ट्या, शाळेच्या सुट्ट्या वगैरे लागल्या, त्याच्यामुळे खूप पब्लिक आलेली आहे. पाणी पण खूप भरती चालू आहे, जास्त भरले पाणी. तुफान पब्लिक, तुफान. पूर्ण गाड्या भरपूर पार्किंगला आहेत. म्हणजे हा महिना फुल गाड्या येतील आहे, भरपूर गाड्या येतील या महिन्यामध्ये. शाळेतल्या पोरांच्या सुट्ट्या, परत लग्न चालू झालेले आहेत. अजून त्या साईडला पण गाड्या आहेत, त्या पलीकडे पण अजून गाड्या आहेत, त्या पण भरपूर पलीकडे गाड्या आहेत अजून. 2-3 वेळा मी आलो या बीचला, भेट दिली, भरपूर मजा येते. आणि तुम्ही पण या, कुठे असतील तिथून या. सनसेट बघा एकदम. बसलाय अभि, दमलाय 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 दमला अभि, दमलाय दमला तू, दमला दमला <laughs> दमला. बोल हो मी दमलो. फोटो काढायचा आहे? उभं उभं.
ते दोघं कुठे गेले?
येतील ते आता, सनसेट बघायला गेले ते.
कुठला सनसेट अजून?
दमलाय तू? तुझे आता बघायला पाहिजे तर डुबताना मजा आली होती बघायला पूर्ण ना.
मी बघतच होती. हा, पण ते तिकडे कुठे गेले?
अरे बघ, पुढे नको, पुढे नको येऊ, थांब.
पडेल तो पुढे पडेल.
वर वर. त्यांना यार त्या लोकांनी मिस केलं या.
कुठे गेले बाकी?
त्या लोकांनी त्या साईडने दिसणार नाही.
कोणी?
अबे हे बघ, हे बघ, हे बघ, इथं कोण आहे? हे बघ, हे बघ, हे बघ, इकडे वरती बघ, मस्त वाटत.
आमचा फोटो काढा ना.
तिथं पाठी हो, म्हणजे बबी उभा राहील तेव्हा मी तुमचा फोटो काढतो.